सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वत्र गडबड सुरू आहे. सगळेच राजकीय पक्ष, सर्व पक्षीय नेते सत्तेसाठी जीव जाळतायत. कोणी कोणाला ओढतोय तर कोणी कोणाला फोडतोय. दुसरीकडे चॅनल पत्रकार ब्रेकिंग ब्रेकिंग खेळतायत, कव्हरेजसाठी धावाधाव करतायत, ज्येष्ठ पत्रकार पॅकेजसाठी घाम गाळतायत आणि यातून वेळ मिळाला की थोडीफार पॉलिटिकल सेटिंगही करतायत. आता तुम्हाला वाटेल की हे सगळं नवीन आहे का? तर नाही. पण आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती आहे खरी इनसाइड स्टोरी, मनसेचे नेते Santosh Dhuri यांच्या भाजप प्रवेशाची. Santosh Dhuri यांना एकशे चौऱ्याण्णव क्रमांकाच्या प्रभागातून तिकीट हवं होतं, पण ते तिकीट मिळालं नाही. का? तर उद्धव ठाकरेंनी ते मिळू दिलं नाही. कोविड काळात उद्धव ठाकरे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात मनसेची जय वीरूची जोडी आघाडीवर होती. त्यामुळे धुरी देशपांडे ठाकरेंच्या डोक्यात होते. त्यातच जागा वाटपातून संदीप देशपांडे आऊट होते. जय आणि वीरू उद्धव ठाकरे यांचा तिरस्कार करत एकत्र झेलत होते. त्यामुळे एकत्रच अन्याय दूर करायचा असं ठरलं. दोघेही नाराज, पण फरक इतकाच की जयपेक्षा वीरू आक्रमक, जय अधिक परिपक्व. दोघांनाही एकत्र दूर व्हावं असं वाटत होतं. भाजपमध्ये जाऊ असं वीरूला म्हणजे धुरींना वाटलं होतं, पण मग ठाकरेंच्या विरोधात बोलताना अडचण, म्हणून शिंदेच्या शिवसेनेत जायचं ठरलं. जय मात्र राज ठाकरेंसोबतच थांबला. त्यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की मी कुठेही गेलेलो नाहीये, मी मनसेमध्येच आहे. पण हा जो वीरू आहे ना, त्याचा प्रवास थेट भाजपपर्यंत कसा झाला हे मी तुम्हाला सांगणार आहे. माझं नाव रुपाली आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबईत दोन मोठ्या शेटजींची दोन वर्तमानपत्र आहेत. यातलं एक लोकमान्य तर दुसरं स्मार्ट पत्र. यांपैकीच्या स्मार्ट दैनिकाचे ज्येष्ठ राजकीय प्रतिनिधी या वीरूला म्हणजे Santosh धुरीला घेऊन पहिल्यांदा मुंबईतल्या दोन मोठ्या वर्तमानपत्रांपैकी एका वर्तमानपत्राचे विशेष राजकीय प्रतिनिधी असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे घेऊन गेले. तिथे आहे चहापेक्षा किटली गरम. Santosh धुरींना एकनाथ शिंदेकडे घेऊन गेल्यानंतर तिथे मागच्या लोकसभेला पराभूत झालेले एक माजी खासदार की ज्यांना मुंबईच्या राजकारणाचा आणि सत्ताकारणाची नीट माहिती आहे, आणि एक ज्येष्ठ माजी नगरसेविका ज्यांना विधान परिषदेचे वेध लागलेत, म्हणून त्या महापालिका निवडणुकीही लढल्या नाहीत. या दोघांच्या इगोच्या कचाट्यात Santosh Dhuri सापडले. माजी खासदार महोदय म्हणाले, मी मुंबई बघतो, मला न विचारता याला इथे का आणलं? नेत्याबाईंचा वेगळा स्थान, कारण नवीन माणूस म्हणजे नवगणित, नवी स्पर्धा. त्यांनाही Santosh Dhuri आल्याचा त्रास होऊ शकत होता, म्हणून त्यांनीही वेगळा सूर आळवला.
सगळ्या गदारोळात आणि गोंधळात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत Santosh Dhuri यांचा प्रवेश होऊ शकला नाही. ही गोष्ट त्या ज्येष्ठ पत्रकाराच्याही लक्षात आली की आता शिंदे सेनेमध्ये धुरींचा प्रवास कठीण आहे. हे समजल्यानंतर त्यांनी काढता पाय घेतला. Santosh धुरींचा शिंदे सेनेतील प्रवेश लटकल्यानंतर एका मराठी चॅनलचा भाजप बीट कव्हर करणारा एक रिपोर्टर आहे, त्याने ही गोष्ट नितेश राणे यांच्या कानी घातली. नितेश राणे यांना या स्टोरीमध्ये इंटरेस्ट दिसला. त्यांनी मुंबई बाहेरून मुंबईत लगबगीने येत या संदर्भात चर्चा केली आणि मरीन ड्राईव्ह जवळच्या एका आलिशान हॉटेलमध्ये लगोलग एक योजना बनवली की Santosh धुरींना देवेंद्र फडणवीस यांच्याकडे घेऊन जाण्याची. चॅनलच्या त्या पत्रकाराने नितेश राणे यांच्याकडून देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंतचा Santosh Dhuri यांचा प्रवास एकदम सुखकर होईल याची काळजी घेतली. कारण Santosh धुरीचे मन नगरसेवक बनण्यापेक्षा कामगार संघटनेत स्थिरावू पाहत होते. ती कुठली कामगार संघटना? तर थेट विमानतळावरची कामगार संघटना. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांकडे असा भिडू सहज फिट बसत होता. साहजिकच त्या पत्रकारावर देवेंद्र फडणवीस यांचाही विश्वास असल्याने त्याने आणलेला हा नवा भिडू पक्षाच्या कामाचा ठरू शकतो हे दक्ष फडणवीसांच्या लक्षात आलं आणि त्यांनी Santosh धुरीला विचारलं, तुला हवंय काय? प्रत्यक्षात आता Santosh Dhuri यांचं नगरसेवक पदाच्या प्रक्रियेतून पोट भरलेलं आहे. ते माजी सरकारी कर्मचारी आहेत. नगरसेवक पदाचा कार्यकाळ त्यांनी पार पाडलेला आहे. पक्षाच्या वाढीमध्ये संदीप देशपांडे यांच्यासोबत त्यांचं योगदानही आहे. आता त्यांना दुसरं क्षितिज खुणावतंय, तर ते क्षितिज आहे विमानतळ कामगार संघटना आंदन मिळवण्याचं. आणि त्यामुळे नगरसेवक पद मिळवण्यापेक्षा विमानतळासाठी देवेंद्र फडणवीसांपेक्षा दुसरा भाऊ कोण कामी येणार? Santosh धुरींनी एकनाथ भाईंपेक्षा देवा भाऊंच्या छत्रछायेखाली जाणं पसंत केलं. ज्याला मोठे मोठे नेते चहा कॉफीसाठी फाईव्ह स्टार हॉटेलात नेतात, मोठं दैनिक हातात असल्याने शिवतीर्थ ते नंदनवन रेड कार्पेट मिळतं, त्या मोठ्या पत्रकारालाही जे जमलं नाही ते एका फील्डवर काम करणाऱ्या चॅनलच्या सिंगल पसली पत्रकाराने Santosh धुरींचा फटाका वाजवला आणि मनसेच्या इंजिनातून धूर निघाला. कशी वाटली तुम्हाला ही स्टोरी? पत्रकार फक्त बातम्याच करत नाहीत तर न्यूज मेकिंग सुद्धा करतात. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.